भ्रमंती करताना मलेरियाची लागण टाळण्यासाठी खबरदारी घेणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच जणांना पावसाळ्यामध्ये निसर्ग भ्रमंती करायला फारच आवडते. पावसाळ्यात साथींच्या आजाराचा प्रचार हा फार झपाट्याने वाढतो आणि आपल्याला अवतीभोवती सामान्यतः डेंग्यू, मलेरिया याचे रुग्ण आढळतात. पावसाळ्यामध्ये ते जास्त करून आढळतात, कारण निसर्ग भ्रमंतीची बऱ्याच जणांना आवड असते आणि निसर्ग भ्रमंती करताना जर तिथे मलेरियाची काही लक्षणं दिसली तर तुम्ही काय काळजी घेऊ शकता या संदर्भात आपण आज बोलणार आहोत. मलेरियाचा वाढता धोका आणि त्याची लक्षणे जाणून घेणे आणि त्याच्यावर योग्य उपचार करणे खूप आवश्यक असतं. साधारणतः आपल्याला सर्दी, खोकला किंवा ताप, उच्च ताप थंडीसह असेल तर हे मलेरियाचं लक्षण असू शकतं आणि सामान्य लक्षण म्हणजे डोकेदुखी किंवा स्नायूदुखी असते. मलेरियाचे डास हे विशेषतः पहाटे आणि संध्याकाळच्या वेळेस जास्त सक्रिय असतात. तेव्हा जर तुम्ही भ्रमंती करण्यासाठी गेला असाल तर यावेळी बाहेर जाणं टाळा, ज्या ठिकाणी डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि हाताला आणि पायाला म्हणजे तुमच्या उघड्या त्वचेवरती तुम्ही क्रीम लावू शकता, परंतु क्रीम निवडताना तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप आवश्यक आहे.